प्रश्न विचारतो.
नमस्कार बदलापूरकर वासियांनो, आज आपण पत्रकार परिषद घेण्यामागचं कारण असं आहे की बदलापूरचा जो विकास आहे खऱ्या अर्थाने बघायला गेलं तर इथे जे प्रस्थापित पक्ष आहे यांच्याकडून एक कवडी मुलाचं पण सुद्धा असं काम झालेलं नाही. तुम्ही खड्ड्यांचा प्रश्न बघा, खड्डे एवढे पडलेले आहे की खड्ड्यांची पूर्तता करण्याकडे यांच्याकडे मॅनपॉवर नाही. यांच्याकडे जे ठेकेदार आहे हे खास करून मुन्नाभाई MBBS असे MBBS म्हणताना त्यांच्या डिग्र्या पहिल्या चेक केल्या पाहिजे. अशा पद्धतीने त्यांनी त्या दिवशी आम्ही बघितलं, एक लाईव्ह घेतला खड्ड्यांचा खास करून, तर त्यांनी खडी आणि सिमेंट तुम्हाला दिसणार नाही त्याच्यामध्ये, अशा पद्धतीने त्यांनी काम केलं आहे. खरं म्हटलं तर मला असं वाटतं की हे जेवढे नगरसेवक उभं राहायला इच्छुक आहे यांना कुठेतरी असं मला वाटतं, कारण की जो नगरसेवकाचा जो पगार आहे तो 15 ते 20 हजारच्या अंडरमध्ये आहे. यांना असं कुठेतरी वाटतंय की बाबा मी नगरसेवक झाल्यानंतर मला काहीतरी त्याच्यातून कॉन्ट्रॅक्ट मिळेल, त्याच्यातून मी काहीतरी पैसे खाईल. हे अशा पद्धतीने सगळं वातावरण आहे. सामाजिकपणे सामाजिक बांधिलकीची एक आपण विचार करतो की बाबा कुठेतरी चांगल्या लोकांना जे प्रामाणिकपणे इच्छुक समाजाच्या हिताची कामं, जे विकासाची धोरणं आहे हे कुठे दिसत नाही. आज तुम्ही बघत असाल तर लोक दनादन नारळ फोडताय, कचाकच नारळ फोडताय. हे नारळ एवढ्या वर्षात का फुटले नाही हा माझा एक सिंपल प्रश्न त्यांच्यासाठी आहे. हे नारळ फोडून कधी विकास झाला असता तर एवढ्या 1947 पासून जेवढे नारळ फोडले त्या भारताचा कुठेतरी चांगल्या पद्धतीने विकास झालेला असता. आता तुम्ही खास करून नगरपालिकेत खास करून जा तुम्ही आणि तिथे एक मस्त स्लोगन लावलंय, भ्रष्टाचार नाही म्हणजे नाही. तर हे खरोखर आहे का? हा पत्रकारांनी तुम्ही तिथे प्रश्न विचारायला पाहिजे. अगर भ्रष्टाचार नाही आहे तर कामाची क्वालिटी चांगली असली पाहिजे. आपल्याला नुसतं क्वांटिटी भेटते पण क्वालिटी मिळत नाही. तुम्ही कोणत्याही रस्त्याचा पार वालवलीचा हा तुम्ही MIDCचा रोड घ्या, बारवी डॅमचा रोड घ्या, पार या खड्डे रोड आहे. मागे एक ॲक्सिडेंट पण झालेला, एक बाई मृत्युमुखी पडली त्याच्यामध्ये आणि 5-6 जण इंज्युर्ड झाली. त्याला काय मोबदला दिला या लोकांनी? आज पण त्या रोडवर मोठे मोठे कंटेनर जातात, याला कोण्या लोकांचा आशीर्वाद आहे याचा अभ्यास केला पाहिजे. कुठेतरी या गोष्टीला आपल्याला शिस्त लावली पाहिजे. हे ॲक्सिडेंट होतच राहणार, या मोठे कंटेनर येतच राहणार, या सगळ्या गोष्टीला कोणातरी वरच्या लोकांचा आशीर्वाद चांगल्या पद्धतीने आहे म्हणून हे सगळं कारभार चालले. तरी मी त्या RTO इन्स्पेक्टरला सांगितलं की बाबा तुम्ही हा जो भोंगळा कारभार आहे तो बंद करा. तुमचे RTOचे पोलीस त्या वडवली नाक्यावर पोलीस चौकी फक्त नावाला उभी केली या लोकांनी, तिथे एक पण पोलीस उभा नसतो. फक्त बोर्ड लावले, त्याच्या मागे झाडं आले, ते बोर्ड लपून गेला की बाबा अवजड वाहनांना तिथे बंदी आहे, तरी तिथे काय कोणी बंदी घालत नाही. अशा पद्धतीने समजा हुकुमशाही चालत असेल तर लोकशाही खरंच अस्तित्वात आहेत का, हा माझा खास करून प्रश्न आहे.
बरं, तुमच्या पक्षाला, तुमच्या पक्षातील उमेदवारांना कुळगाव बदलापूरच्या जनतेनं का निवडून द्यावं?
आमचा खास अजेंडा हाच आहे की लोकांचे जे बेसिक प्रश्न आहे ते सॉल्व्ह करा. आता तुम्ही खास मुद्दे म्हटलं, रेल्वेचा हा प्रश्न भक्कम आहे आणि हा प्रश्न उचलायला फक्त आमचा पक्ष निर्भय पक्षाने तुम्ही बघितलं असेल की आम्ही तातडीने एक मुद्दा नाही मांडला, आम्ही 18 ते 19 मुद्दे मांडले.
आणि खास करून त्याच्यावर त्या लोकांनी पण विचार केला की बाबा नाही, हे आमचे मुद्दे आहे. लोकांना पण वाटलं की बाबा हे आमचे मुद्दे. आणि कुठेतरी त्या शौचालयाचा मार्ग मोकळा झाला आणि त्यांनी आम्हाला ग्वाही दिली की बाबा 3 महिन्यामध्ये आम्ही तो शौचालय तिथे बांधून देणार. माझ्या ज्या माता भगिनी रोजच्या प्रवास करतात त्यांच्यासाठी एक स्पेशल ट्रेन नाही आहे, फार ते शौचालय नाही आहे, फार ते जे होम प्लॅटफॉर्म आहे त्याचा यांच्याकडे कालावधी नाही आहे. हा तो DRMला 2.5 महिने जातात इथे फक्त ते अपंगाचं मी सांगितलं बाबा ते 2 नंबरचा जो प्लॅटफॉर्म आहे त्याची उंची आणि प्लॅटफॉर्मचं अंतर हे खूप जास्त आहे, 2 फुटाचं अंतर आहे. त्या माझ्या दिव्यांग बांधवांना तिथे चढताना किती त्रास होतो हे तुम्हाला माहीत आहे का? तुम्ही अपंग जेव्हा झाले तेव्हा तुम्हाला कळेल की बाबा त्याच्यात काय होते. हा त्रास मी त्या खास करून तिथल्या त्या स्टेशन प्रभारी आपल्या धनश्री मॅडम आहे त्यांना मी सांगितलं की बाबा हे जे पद्धत हा जो चाललाय कारभार हा अत्यंत म्हणजे दुःखदायी गोष्टी आहे. आम्ही रोज, आणि मी सर्वसामान्य घरातून आहे, मी कोणत्या बड्या बापाचा किंवा सोन्याचा चमचा घेऊन आलेला माणूस नाही आहे. मी खास करून सर्वसामान्य माझे गोरगरीब लोक या जनतेसाठी काम करतो आणि सदैव भले मी निवडून येऊ या नाही येऊ त्याच्याची काय मला दुमत नाही. माझं एकच आहे की बाबा मी समजा निवडून आलो तर तुमच्या पाण्याचा प्रश्न म्हणा, तुमचा आरोग्याचा प्रश्न म्हणा, तुमच्या दैनंदिन जीवनाचा तुमचा जो कर टॅक्स जो लावला जातो, ज्या पद्धतीने ज्यांनी लावलाय तो कर, तिथे तो कधी कमी प्रमाणात करता आला तर जेणेकरून जे माझे बदलापूरवासी आहे यांनी जे कर्ज घेतलंय 20-20, 25 लाखात जे घर घेतले तो कर्जाचा तो डोंगर त्यांच्या अंगावर उभा आहे तो कुठेतरी प्रमाणात कमी होईल. आणि इथल्या ज्या सुविधा तुम्ही बघसाल ना साहेब, इथल्या सुविधा अत्यंत अशा म्हणजे बघसाल ना तर एकदम काहीच नाही, म्हणजे फक्त टॅक्स भरायचा, या लोकांना फक्त एकच काम आहे, कचरा उचलून घेऊन जायचं तेवढंच काम आहे, याच्या व्यतिरिक्त यांच्याकडे काही नाहीये. तुम्हाला अशा खास सुविधा काय भेटल्या? मी माझ्या सोसायटीची ही सगळी माणसं आहे यांना विचारा, ज्या दिवशी मी फोन केला सीओचे जे PA Kishore Patil साहेब, त्यांनी मी यांना सांगितलं लेटर द्या, बघू कोण फवारणी करतं की नाही. आज 2-2.5 वर्ष झाली या सोसायटीत फवारणी नव्हती, माझ्या एका फोनवरती फवारणी झाली. हे काम करायची धमक असली पाहिजे. इथे नुसतं सांगायचं, बड्या बाता करायचं काम काय होत नाहीये. तुमची काम करण्याची ताकद असली पाहिजे. त्या रमेशवाडीमध्ये बाबासाहेब आंबेडकरांचा जे पुतळा बनवलाय तिथे लाईट नव्हती 4 दिवसापासून, त्याचा पाठपुरावा करून पण ती लाईट मी चालू करून दिली. अशा छोट्या छोट्या गोष्टी. मी असा सिंपल आहे माझं गणित आहे, जिथे अन्याय तिथे मंगेश इंगळे, सिंपल. आणि निर्भय पक्ष हा सर्वसामान्य गोरगरीब माणसाच्या पाठीमागे, धनदांडग्याच्या मागे नाही आहे. आणि आम्ही सिंपल आहे, आम्ही कोणासाठी लाचार होत नाही. आणि सर्वसामान्य माणसासाठी अन्याय होत असेल तिथे आमचे निर्भय महाराष्ट्र पार्टी 100% उभी राहते.
बदलापुरात बलाढ्य पक्ष आहेत, त्या बलाढ्य पक्षासमोर तुम्ही आवाहन म्हणून समोर उभे राहताय. तिसरी आघाडी आहे, आताच नवीन त्यांनी स्वतःची घोषणा केली आहे की तिसरी आघाडी आहे आमची, आम्ही निवडणुकीला सामोरे जातोय. तुमच्याकडे तुम्ही कशा प्रकारे ते आव्हान समोर बघताय एवढे बलाढ्य पक्ष असताना, कारण आर्थिक गणित होणार आहेत निवडणुकीत.
बघा, निवडणुका या खऱ्या निकष बघायला गेलं, मी म्हणजे माझं टेक्निकली पॉईंट सांगतो तुम्हाला, माझा जेवढा अभ्यास आहे, कारण मी मुंबईमध्ये राहिलेला माणूस आहे. मुंबईमध्ये किती पैसा वाटला जातो, 500चे पाकिट, 1000चे पाकिट आता येतीलच, तुम्ही बघसाल प्रत्येकाच्या घरी येणार आहे. आणि मी माझ्याकडे आलं तर मी त्यांना त्यांच्या तोंडावर फेकून मारणार आहे, पहिली गोष्ट. तर मतदारांना माझं एवढंच आव्हान आहे की तुम्ही आर्थिक निकषाकडे न वळता तुम्हाला जो सर्वसामान्य चेहरा काम करून देईल याची स्वाही बघा. माझे पाहिजे तुम्ही व्हिडिओ बघून घ्या. मी हॉस्पिटलमध्ये पण ज्या पोस्ट वेकंट होत्या 4, त्यासाठी मी मंत्रालयात जाऊन आलो. हे एक तरी जे इच्छुक उमेदवार आहे यांना विचारून घ्या, तुम्ही मंत्रालयात पाय टाकलाय का, कधी PAC meeting तरी केली आहे का, कधी मंत्री समोर बसले तरी आहे का, कोणत्या आयुक्ताची तुमची भेट झाली आहे का, कोणत्या क्लास 1 अधिकाऱ्याशी तुम्ही चर्चा केली आहे का, हे तुम्ही प्रश्न त्यांना विचारा. खास करून माझा सगळ्या पत्रकारांना आव्हान आहे, त्यांना बाकीचं तुम्ही हे जे करताय एकमेकांच्या चड्ड्या काढायला लावताय हे मला आवडत नाही. तो म्हणतो त्यांनी हे केलं, तो म्हणतो तो त्यांनी हे केलं, यांच्याकडे विकास काय आहे, काय धोरण आहे यांच्याकडे, ब्लू प्रिंट, हे पण विचारा त्यांना की तुमच्याकडे ब्लू प्रिंट काय, ह्या बदलापूरला विकास करायचा आहे तर त्या सिटी इंजिनियरला विचारा की तुमच्याकडे काय धोरण आहे. एक स्वातंत्र्यवीर सावरकरचा उड्डाणपूल जो आहे तो 10 वेळा याच्यावर खड्डे पडतात, 10 वेळा त्याच्यातून कॉन्ट्रॅक्ट करताना किती पैसे खाल्ले याचं गणित विचारा त्यांना.
किती उमेदवार तुमचे उभे राहणार आहेत तुमच्या पक्षातील आणि कशा प्रकारे या निवडणुकीला सामोरं जाणार आहात?
आता तरी सध्या तरी आम्ही घोषणा केली आहे की प्रभाग क्रमांक 5 जो अनुसूचित जातीचा आहे, बेलवली, भीमनगर, जाधव कॉलनी, पवार कॉम्प्लेक्स या प्रभागावर मी कॉन्सन्ट्रेट करतोय स्वतःहून. एक निर्भय महाराष्ट्र पार्टीच्या अंबरनाथ तालुका अध्यक्ष पदावर मी आहे, त्या पद्धतीने काम करतोय आणि एक 4 ते 5 कॅन्डिडेट इच्छुक आहे. आर्थिक गणित आम्ही जुळवतोय, 5 तरी जागा आम्ही लढू अशी ग्वाही देतोय.
तुम्ही असं सांगितलं होतं की तुम्ही जर निवडून आलात तर तुम्ही एका वर्षाची अकाउंटिंग जी आहे ती फ्री देणार आहात, त्याबद्दल जरा माहिती द्या.
नक्कीच मी कोकण विभागाच्या आपल्या गृहनिर्माण संस्थेच्या प्रशासकच्या पॅनलवर आहे आणि माझ्याकडे माझा जो वेगळा व्यवसाय आहे तो माझ्याकडे 20 ते 25 सोसायटी, मी सोसायटीचा अकाउंटिंग करतो, ऑडिट करतो. प्रत्येक सोसायटीचा माझा असं व्यवहार असतं की बाबा तिथले जो कारभार चालतो तो पारदर्शक असला पाहिजे, त्याच्यात ट्रान्सपरन्सी असली पाहिजे, कारण प्रत्येक मेंबर हा मेंटेनन्स देत असतो, त्याची क्लॅरिटी त्याला मिळाली पाहिजे, त्याचा अहवाल त्याला मिळाला पाहिजे. अशा पद्धतीने काम करतो मी. कुठे चोरीमारी झाली नाही पाहिजे, सोसायटीचा पैसा सोसायटीसाठीच कामात आला, कारण हा जनतेचा पैसा आहे. जसं आपण टॅक्स भरतो तर आपण नगरपालिकेला म्हणतो हा जनतेचा पैसा आहे, तो करामार्फत त्याला सेवा मिळाली पाहिजे, ती मिळत नाही. तर माझं हेच म्हणणं आहे की मी जी सेवा देणार आहे की मी सध्या निवडून आलो तर माझ्या प्रभाग क्रमांकात जेवढ्या सोसायटी असतील त्या सोसायटीला एक वर्षाचं accounting, balance sheet, PNS सगळं प्रिपरेशन करून फक्त त्यांना ऑडिट फी जी असते ते 50 रुपये लागते. ती ऑडिट फीसाठी, कारण की माझ्याकडे अजूनपर्यंत लेखापरीक्षकचं पॅनलचा नंबर मिळाला नाही, तो पुढच्या 2 वर्षात मला मिळणार आहे. तर तो कधी आला तर तो पण आपण फ्रीमध्ये देऊ. पण अकाउंटिंग जे काय मेंबर असतील ते 250-300 रुपये पर मेंबर करून घेतले जातात. म्हणजे समजा 150 मेंबर असतील तर त्याची 1 लाखाच्या आसपास कॉस्ट जाते.
तर तो ताण अल्टिमेटली सोसायटीचा कमी होईल अशी मी ग्वाही करतो की एक वर्ष त्यांना ते फ्री ऑफ कॉस्ट, कुठल्याही पैशाचा एक रुपया घेतला जाणार नाही विथ प्रिंटिंग स्टेशनरीपासून. फक्त त्यांना ऑडिट फी जी 50 रुपये असते ती द्यावी लागेल, बाकी काही नाही.
तुम्ही भ्रष्टाचाराचे आरोप करताय की पालिकेत मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होतोय. तुम्ही पालिकेत निवडून गेल्यानंतर भ्रष्टाचाराला आळा बसेल का असं वाटतं का? तुम्ही करू शकता का?
बघा माझ्या तुम्ही व्हिडिओ बघा, माझ्या व्हिडिओमध्ये माझी क्लॅरिटी खूप असते. मला क्लास 1 अधिकारी पण उत्तर देताना त्याचं तफफफ होतं, हे तुम्ही बघितलंच असाल. कोणता पण अधिकारी असो, कारण मी कुठे पण जाताना अभ्यासपूर्वक जातो, तिथे काय आहे त्यातला अंदाज मला असतो. सामान्य लोकांचे प्रश्न समस्या माझ्याकडे नॉलेजमध्ये असतात आणि मी ते घेऊन जातो. मी असा हवेत गोळ्या मारत जात नाही बिनकामाने. आणि खरंच मी कोणत्या चांगल्या अधिकाऱ्याला कधी त्रास दिला नाहीये. जो खोटं काम आणि बैमानी करत असेल त्याला मी सोडत नाही. मग तो कोणी असो, माझा मित्र का असो ना, चोरीमारी करत असेल, दमदाटी करत असेल, दादागिरी करत असेल आणि ते सर्वसामान्य माणसांवर, तर मग मी त्याला सोडत नाही. मग भले कोणी असो, तो माझ्या घरचा का असो ना. माझा सिंपल आहे, माझं एकच गणित आहे की माझ्या सर्वसामान्य बदलापूरवासियांना मला असं वाटतं की बाबा मी एवढ्या वर्षापासून जे भोगतोय, 10 वर्षापासून मी जो ट्रॅव्हल करतोय, लोकांना पण माहिती आहे, हे बिचारे पण रोज ट्रॅव्हल करतात. बदलापूरची ट्रेन तुम्ही बघसाल ना, कधी पकडा तुम्ही दादर कुर्ल्या कधी पण पकडा गाडी, सगळ्यात जास्त लोक म्हणतात अरे बदलापूरची ट्रेन पॅक का, हा प्रश्न निर्माण होतो. तर ह्या समस्या कोण सोडवणार? आणि याच्यातले प्रस्थापित पक्षात एक तरी नेता मला सांगा की स्टेशनवर येऊन त्यांनी सांगितलं, स्टेशन प्रभारीला प्रश्न विचारले, सांगा मला. एक पण नेता नाहीये. मी दोनदा मिटिंग घेतल्या, DRMला सांगितलं, तेव्हा बाळ्या मामा आले आणि त्यांनी काहीतरी प्रश्न विचारले. आता बाळ्या मामा परत येतील की नाही हे तुम्ही त्यांना विचारा.
तर बदलापूर शहरातील अशा कोणत्या 5 महत्त्वाच्या समस्या तुम्ही सांगू शकाल आणि त्याच्यावर तुम्ही तुमची पार्टी किंवा निवडून आल्यानंतर त्याच्यावर काम कराल? ही वाहतूक
नक्कीच 5 समस्या सर तर खूप तुम्ही कमी बोलले. समस्या समस्या आहे. पाण्याचा प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्नाचं सॉल्युशन पण सांगतो मी काय आहे. पाण्याचा प्रश्न असा आहे की ते खादरी साहेब आहे MJPचे, त्यांना आमची भेट घेतली होती, तेव्हा त्यांनी सांगितलं की आम्हाला जो इलेक्ट्रिक सप्लाय येतो तो फ्लक्च्युएट होत राहतो ना. आपल्या बदलापूरमध्ये लाईट ही राम भरोसे आहे, कधी पण पाऊस पडायला लागला की पहिला लाईट बंद करून टाकतात ही लोक. यांचा सरळ कार्यक्रम आहे. आणि त्याच्यानंतर यांच्याकडे जे पाणी असतं ते फिल्टर करायला लागतं, तुम्हाला सरळ सरळ पाणी असं पाठवता येत नाही, ते पाणी फिल्टर केल्यानंतर तुम्हाला पाठवलं जातं. तर यांच्याकडे जनरेटर जे MJPला पाहिजे ते मिळवलं नाहीये. काही लोकांनी सांगितलं होतं आम्ही जनरेटर देणार आहे, अजून जनरेटरचं नारळ कधी फोडणार ते पण बघतोय मी आता.
TOD metre संदर्भात खूप लोकांच्या तक्रारी आहेत, त्याच्यावर आपली पार्टी किंवा आपले कार्यकर्ते काम करणार आहात का?
TOD मीटरचं मी एकच सांगेल, खास करून लोकांना सांगेल, कारण की हा जो प्रश्न आहे तो डेफिनेटली ज्याचं ज्याचं मीटर त्यांनी सोसायटीनी तो टाळा मारून ठेवायला पाहिजे. सोसायटी काय करतं, बिंदास ते ओपन ठेवतं, तेव्हा जाऊन हे लोक काय करतात, बिंदास ते मीटर चेंज करून घेतात. ती सोसायटीची जिम्मेदारी आहे की त्या मीटरला हात लावल्यापेक्षा त्या मेंबरला विचारलं पाहिजे की हा जो स्मार्ट मीटर जो लावायचा आहे त्याची परवानगी आहे की नाही, ही सोसायटी जिम्मेदारी आहे. तर सोसायटीला मी सरळ सांगेल की तुम्ही त्याचा टाळा मारून टाका, म्हणजे हा प्रश्न उद्भवणार नाही. जो कोणी येणार, अगर तुमची परवानगी त्या लेटरवर तुमची साईन असेल तर ते लावणं अनिवार्य होतं, त्याला हा आहे. त्याच्यानंतर रेल्वेचा जो मुद्दा आहे तो तर एकदम भयानकच आहे, तो खासदाराचा मुद्दा आहे.
तोही मी लढतोय. आणि त्याच्यासाठी काय पूर्ण बघू आपण 3-4 महिन्यामध्ये त्याचं पण आपल्याला जे प्लॅटफॉर्म आपण जे बनवतोय त्याचं डेकोरेशन, जे ब्युटिफिकेशन जे व्हायला पाहिजे, स्वच्छता व्हायला. आता तुम्ही बघितलं असेल मागच्या व्हिडिओमध्येच माझी स्वच्छता मोहीम होती, मी स्वतः झाडू घेऊन झाडत होतो. तिथे दारूच्या बाटल्या मिळाल्या, प्लास्टिकच्या पिशव्या मिळाल्या, हे तंबाखू मास्टर, हे पिचकारी मास्टर, हे गोवा मास्टर आणि मावा मास्टर, या लोकांनी थुकून थुकून ते रेल्वे स्टेशन एवढं सुंदर बनवलंय की तुम्ही गेल्यानंतर असा भयान भपका येतो तिथे तुम्हाला की तुम्ही 2 मिनिटं थांबू शकणार नाही तिथे, अशी अवस्था आहे.
पण गेल्या अनेक वर्षांपासून या पालिकेवर भाजपा आणि टप्प्याटप्प्यानं शिवसेनेची सत्ता असते. या दोन पार्टीबद्दल, त्यांच्या नेत्याबद्दल काय अनुभव आहे तुम्हाला?
यांचा अनुभव तुम्ही लोकांना विचारा खास करून. अहो एवढ्या वर्षात यांच्याकडून विकास झाला नाही, काय करतील? मी सांगतो, मी कधी एकटा निवडून गेलो ना तर या 48 लोकांवर माझा ताण असणार. म्हणून यांनी प्रार्थना करावी की मी निवडून नाही आलो पाहिजे म्हणून. अगर नाही आलो तर मग विरोधात आहेच मी, त्याचं टेन्शन घ्यायची गरज नाही. दुसरा एक आरोग्याचा एक मुद्दा महत्त्वाचा होता की आपल्या बदलापूरमध्ये जे ग्रामीण रुग्णालय आहे त्याला उपजिल्हा रुग्णालयाचा दर्जा आहे बरं. आणि खास करून तुमच्या प्रसारमाध्यमांना मी खास सांगतो, तुमच्यासाठी एक महत्त्वाची बातमी सांगतो की तुमच्यासाठी एक मस्त बोर्ड लावलाय असा की प्रसारमाध्यमांनी आमची परवानगी घेतल्याशिवाय आतमध्ये यायचं नाही. हे खास तुमच्यासाठी लावलंय बरं त्यांनी. असा आदेश कुठेच नाही. सुप्रीम कोर्टाचा अवमान आहे. तुम्ही व्हिडिओ शूटिंग कुठल्याही प्रसारमाध्यमांना परवानगी घ्यायचीच नाहीये. तुम्ही काय कुठल्या बॉम्ब डिफेन्समध्ये जायची गरज नाही तुम्हाला. बॉम्ब डिफेन्समध्ये किंवा डिफेन्स फॅक्टरीमध्ये गेला तेव्हा तुम्हाला परमिशन घ्यायची गरज आहे, किंवा प्राईम मिनिस्टरच्या कॅबिनमध्ये किंवा मुख्यमंत्रीच्या कॅबिनमध्ये. बाकी कुठल्याही मंत्री संत्रीच्या इथे जाऊन पत्रकार डायरेक्ट जाऊ शकता. पण त्या आमच्या हुशार ज्योत्स्ना मॅडमनी तिथे मस्त बोर्ड लावलाय, प्रसारमाध्यमांनी कृपया करून या आदेशाचे पालन करावे, व्हिडिओ शूटिंग करू नये, परवानगी घ्यावी. आता तो आदेश बघू आपण थोड्या दिवसात, त्यांची पण अभ्यास घेणारच आहे मी थोड्या दिवसात. म्हणजे आमच्याकडे डॉक्टर नाही हे ना बोर्ड नाही लावलं त्यांनी, पण प्रसारमाध्यमांनी आमची शूटिंग करू नये हे बरोबर लावलं त्यांनी. अहो तुम्हाला थोडं तरी मनाची नाही तर जनाची ठेवा. त्या दिवशी एक माझी माता भगिनी गेली, तिला सांगितलं 1600 रुपये सोनोग्राफी तुम्ही बाहेरून करून घ्या. गुरुवारचा दिवस सोनोग्राफीचा दिवस आहे ना तुमचा, मग द्यायला पाहिजे ना त्या भगिनीला. तिला परत पाठवता. मग फोन केला, म्हटलं ते सोनोग्राफी झाली पाहिजे तिथे, सोनोग्राफी द्या. लगेच माझा फोन गेला गेला लगेच सोनोग्राफी दिली करून. माझ्या कोणत्याही माता भगिनीला त्या ग्रामीण रुग्णालयामध्ये काही सेवा भेटली नाही. आणि हे खास करून नगरपालिकेचं सांगतो, यांचे पण 2 हॉस्पिटल आहे, त्याला तर 5 स्टार द्यायला पाहिजे आपण नगरपालिकेचा. एक तुमचं बदलापूर गावामध्ये 4 बेडचं की 5 बेडचं, आणि ते दुबेचं 4, म्हणजे 6 लाखाच्या पॉप्युलेशनसाठी तुम्ही 9 बेड देता, अशी नगरपालिका असते. हे म्हणजे कुठेतरी बघा तुम्ही या गोष्टीचा, तुम्ही म्हणता ना समस्या काय, समस्या अफाट आहे. पण बिचारी माझी बदलापूरची जनता एवढी रोज कामावर सकाळी 6 उठता उठता बिचारे आपले डबे घेतात आणि कामावर निघतात आणि संध्याकाळी 10 वाजता घरी येतात, त्यांचा कोण विचार करणार? त्यासाठी मी एक पाऊल पुढे टाकून सर्वसामान्याच्या घरातला म्हणून पुढे पाऊल टाकून मी या जनतेसाठी काम करण्यासाठी रस्त्यात उतरलोय. भले मी एकटा असेल असो ना, काय फरक पडत नाही, पण तुमच्यासारखे प्रसारमाध्यम पत्रकार आमच्या मागे असतात, गोरगरिबांच्या तुम्ही समस्या समोर आणतात, त्यासाठी तुमचे खास करून अभिनंदन मानतो.
बघू या निवडणुकीत आपल्याला जनता काय साथ देते. अगर त्यांना 500 रुपयाचे तुम्ही 1000 रुपयाचं गणित कधी बघितलं तर 2 रुपये 76 पैशाचं गणित जमतं. म्हणजे एक दिवसाचं तुम्हाला 2 रुपये 76 रुपये असं गणित मिळतं. म्हणून खास करून बदलापूरवासियांनो, तुम्हाला कधी 2 रुपये 76 रुपये गणित पाहिजे असेल तर तुम्ही त्यांचा म्हणजे काय म्हणतात त्याला रोजगार मिळू शकता, काही प्रॉब्लेम नाही. हजार आणि 500च्या नोटा घेऊन मटण वगैरे खाऊन मस्त काय प्रचार करा, काही प्रॉब्लेम नाही, अडचण नाही. मी एकटा पण आलो तरी 48 जणांवर भारी आहे, कारण मला चुकीचं काम दिसलं की मी सोडत नाही कोणाला पण, हे लक्षात ठेवा. म्हणून तुम्ही प्रार्थना करा की मी निवडून नाही आलो पाहिजे म्हणून खास करून.
ओके, ठीक आहे.